चला उपवासासाठी काहीतरी झटपट बनवूया. दोन बटाटे घेतले, छानपैकी कापले, तुम्ही बघू शकता. त्यानंतर कढईत तेल घेऊया. तेल तापल्यानंतर बटाटे टाकूया. ते छानपैकी फ्राय होत आहेत. मंद आचेवर ठेवायचं आहे, खालीवर परतत राहायचं आहे, जेणेकरून बटाटे खाली चिपकायला नको. आज शनिवार असल्या कारणाने अहोंचा उपवास होता. माझ्याने साबुदाणे भिजले गेले नाही, म्हणून मी त्यांना काहीतरी झटपट बनवून देण्याचा प्रयत्न करीत होती. तुम्ही बघू शकता की आपले बटाटे किती लाल होईपर्यंत चांगले तळू द्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढूया. प्लेटमध्ये काढल्यानंतर त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ, थोडंसं तिखट टाकूया. तुम्हाला वाटल्यास तुम्ही चाट मसालासुद्धा ॲड करू शकता, पण हो, उपवासासाठी चाट मसाला चालत नाही, म्हणून मी चाट मसाला अवॉइड केलेला आहे. थोडं मिक्सचर करून घेऊया आता आणि अहोंना देऊया. कसे बनले असं क्रिस्पी बटाट्याचे काप, या की मग खायला.